गांजाविरोधी मोहिमेच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित. काल एक प्रकार या ठिकाणी घडला. आमचे सहकारी मित्र सन्मान्य सम्राट मोरे, मच्छिंद्र मुगडे आणि त्याचबरोबर आनंदराव देसाई यांच्यावरती काही मंडळीने हल्ला केला आणि खरं वास्तविक हा हल्ला होत असताना अगदी नियोजनबद्ध होता की काय अशा पद्धतीचं हे कालचा झालेला हल्ला होता. कारण का ते एक मिटिंग आटपून गारगोटीकडे येत असताना त्यांना कुरावरती अडवणं आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती हल्ला करणं ही बाब काय कुठं फक्त त्या दोघांच्या करवीच फक्त झाली, जिने हल्ला केला त्यांच्या बरोबर पुरती मर्यादित राहत नाही. तर खऱ्या अर्थानं माझी पोलीस प्रशासनाला या ठिकाणी मागणं आहे, माझी विनंती आहे की या सगळ्या भूमिके पाठीमागे नेमकं कोण आहे हे तुम्ही आता शोधणं गरजेचं आहे. म्हणजे एक त्यामुळे निश्चितपणे त्यांना माहिती आहे, तुम्ही मोहीम या ठिकाणी उघडली, परवा काही मंडळींना घेतलंय, त्यांची धिंड काढली. आता ही फक्त त्या ठिकाणी पुढे कोणतरी सरकवलेले प्याद्यांच्या पुरतं मर्यादित न राहता त्याच्या मागे खरा आका कोण आहे ते सुद्धा शोधणं या ठिकाणी गरजेचं आहे. ते तुम्ही शोधाल अशी खात्री आजच्या या सगळ्या जमलेल्या मंडळींच्या वतीने मी आपल्यासमोर म्हणजे व्यक्त करतो किंवा अशा अशी बाळगतो की तुम्ही त्या तळामुळापर्यंत निश्चितपणे पोचाल, ते पोचा. कारण का आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणारे या आजच्या या मोहिमेच्या निमित्ताने या ठिकाणी आलेलो आहे. खरं वास्तविक या सगळ्यासाठी या तालुक्यातून नव्हे किंबहुना या जिल्ह्यातून या गांजाचा किंवा या व्यसनाचा समूळ नष्ट करण्यासाठी आम्ही सगळेजण निश्चितपणे तुमच्या बरोबर राहू एवढी खात्री या निमित्ताने देतो. पण हे कधी तुम्ही ज्या वेळेला खऱ्या अर्थानं अशा या सगळ्या प्रक्रियेमध्ये ही फक्त पुढे एक दोघं जण कोण जाऊन विकणारे त्यांच्यापुरतं मर्यादित न राहता त्या ठिकाणी त्यांच्या पाठीशी असणाऱ्यांच्या प्रत्येकापर्यंत त्या ठिकाणी तुम्ही पोचा, त्यांचे पायामुळे खरं वास्तविक नष्ट करा. आणि हे सगळं तुम्हाला खरं वास्तविक रॅकेट हे माहिती असतात, काय माहित नसते अशातला भाग नाही. आज कोण काय करायला लागले कुठं, आज इकडे आम्ही मोहीम घेऊन आलोय, अजून सुद्धा काही ठिकाणी हा विक्रीचा तिथं उद्योग सुरू असणार आहे हे आपल्याला माहित आहे. पण त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कायदा काय सांगतोय, किती किलोचा आणि किती ग्रॅमचा आम्हाला माहित नाही साहेब. ते किलोग्रॅम काय असेल ते तुम्ही बघा, पण जो कोण याच्यात येईल, जो कोण या सगळ्या चक्रामध्ये येईल तो 100% पिसला पाहिजे, त्याला पिसायला लावलं पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका निश्चितपणे तुम्ही घेणं ही गरजेची आहे. कारण का गारगोटी.